राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा रायगड जिल्ह्याचे खासदार सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून आज रायगड जिल्ह्याच्या व कोकणमधून सव्वीस तारखेपासून गौरव रथ यात्रेला पार सुरुवात झाली. यावेळी संपूर्ण रायगड जिल्ह्यातील महान पुरुषांच्या ज्या ठिकाणी असणाऱ्या वरतून माती व पाणी घेऊन गौरवघात रथयात्रा आज उंबरखिंडी या ठिकाणी आज आली व त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे रायगड जिल्हा माजी उपाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे व नेते अंकितजी साखरे तसेच संतोष बैलमारे, महाराष्ट्र प्रदेशचे सचिव अशोक भोपतराव, भरत भगत व सुखदेव भोसले, उपसरपंच चावणी ग्रामपंचायत व प्राची पाटील व उमा मुंडे महिला रायगड जिल्हा अध्यक्षा व तसेच भूषणजी पाटील युवा कार्यकर्ते व सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कर्जत खालापूर उरण पनवेल व रायगड जिल्ह्यातील अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते या गौरव रथयात्रेला पाठिंबा देत आज उंबरखिंड या ठिकाणी आले व त्यांनी त्या ठिकाणची माती व जल घेऊन मुंबईच्या दिशेने प्रारंभ केला व येत्या चार तारखेला मुंबई या ठिकाणी या रथयात्रेची सांगता करण्यात येईल असे स्पष्टीकरण महाराष्ट्र राज्याच्या माजी मंत्री, महिला बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे यांनी बोलताना व्यक्त केले. याचा विशेष आढावा घेतला संघर्ष रायगड न्यूजने.
ताई ताई.
प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आली. महाराष्ट्राला स्थापनेला आपल्या राज्याला पासष्ट वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या निमित्ताने जे काही विविध उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हातात घेतलेले आहेत त्याच्यामधील हा एक उपक्रम आहे, जिथे प्रत्येक विभागातील ज्या जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातली जी महत्त्वपूर्ण ठिकाणं आहेत, मग छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले असतील, तिथे जन्माला आलेले किंवा ज्यांनी तिथं आयुष्य व्यतीत केलं असे महामानव असतील किंवा महापुरुष असतील, त्यांच्या स्मारकाच्या इथली, त्यांच्या मूळ गावातल्या इथली माती किंवा जल असेल आणि त्याचबरोबर ज्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं असे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असतील, वर्तमान कालावधीमध्ये जे प्रतिनिधित्व करत आहेत ते असतील, त्यांच्या मूळ ठिकाणची किंवा गावची जी काही माती किंवा जल आहे याचं संकलन करून एक यात्रा काढण्यात यावी महाराष्ट्र राज्यातून, अशा पद्धतीची ही मूळ संकल्पना आणि कोकण विभागातल्या आज रायगड जिल्ह्यामधनं ही यात्रा आज प्रस्थान करत आहे. आणि रायगड जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या असणारी राजधानी रायगड किल्ला, त्याचबरोबर चवदार तळे, त्यानंतर माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुले साहेब असतील, माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब असतील, त्याचबरोबर आपलं कुंडलिका नदी असतील, डॉक्टर चिंतामणराव देशमुख साहेब यांची रोह्यातली त्यांचं मूळ घर असेल, भूमी असेल, त्याचबरोबर परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले असतील आणि उंबरखिंड, समरखिंड ज्याला आपण म्हणतो, इथली माती आणि जल घेऊन हे जे रथ आहे ते प्रस्थान करत आहे. आणि अशा पद्धतीनं एक ते चार तारखेला महाराष्ट्राची गौरवशाली यात्रेचा जो कार्यक्रम आहे तो जांभोरी मैदान वरळीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या सगळे जे काही जल आहे आणि ही जी माती आहे त्या त्या वीरभूमीतली ती तिथं प्रदर्शित केली जाणार आहे.